श्री स्वामी समर्थ. हे तुमच्यासाठी 30 उपयोगी Kitchen Hacks आहेत, जे तुमचे रोजचे स्वयंपाकाचे काम सोपे आणि जलद करतील. Smart kitchen hacks. 1. लिंबू रसदार करण्यासाठी लिंबू फ्रीजमधून काढून थोडा वेळ मायक्रोवेव्हमध्ये 20 सेकंद गरम करा किंवा हाताने टेबलावर फिरवा. यामुळे जास्त रस मिळतो. 2. शिळा ब्रेड मऊ करण्यासाठी जुना झालेला ब्रेड थोडं पाणी शिंपडून 30 सेकंद मायक्रोवेव्हमध्ये ठेवा, तो पुन्हा मऊ होईल. 3. डाळ लवकर शिजवण्यासाठी डाळ शिजवताना थोडं तेल घाला. यामुळे डाळ पटकन शिजते आणि वेळ वाचतो. 4. फ्रीजचा वास घालवण्यासाठी एका वाटीत बेकिंग सोडा किंवा कॉफी पावडर ठेवून ती फ्रीजमध्ये ठेवा. यामुळे वास कमी होतो. 5. शिळ्या भाताला चांगली चव देण्यासाठी शिळा भात तव्यावर थोडं तेल किंवा तूप घालून परतवा. यामुळे भाताला चांगली चव येते. 6. कांदा कमी तेलात परतण्यासाठी कढईत जास्त तेल वापरण्याऐवजी कांद्याला मीठ लावून परता. तो कमी तेलातही सोनेरी होतो. 7. कोथिंबीर ताजी ठेवण्यासाठी कोथिंबीर ओलसर टॉवेलमध्ये गुंडाळून हवाबंद डब्यात ठेवा. यामुळे ती जास्त दिवस ताजी राहते. 8. कांदा चिरताना डोळ्यात पाणी येऊ नये म्हणून कांदा 5 मिनिटे पाण्यात भिजवून ठेवा. 9. आल्याची चव टिकवण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवल्यावर आल्याची चव टिकवण्यासाठी त्याला फॉईल पेपरमध्ये गुंडाळून ठेवा. 10. उरलेलं दूध जपून ठेवण्यासाठी उरलेलं दूध खराब होऊ नये म्हणून आईस क्यूब ट्रेमध्ये गोठवा. नंतर चहा किंवा कॉफीसाठी वापरता येईल. 11. लिंबाचा रस जास्त काढण्यासाठी लिंबू गरम पाण्यात 2 ते 3 मिनिटे ठेवा किंवा हाताने टेबलावर फिरवा. यामुळे रस दुप्पट येतो. 12. कांदा चिरताना डोळे न जळण्यासाठी कांदा 10 मिनिटे फ्रीजमध्ये ठेवा किंवा चिरताना तोंडात पाणी ठेवा. 13. दूध उतू जाऊ नये म्हणून दूध उकळताना भांड्याच्या वर लाकडी चमचा ठेवा. यामुळे दूध उतू जात नाही. 14. डाळ पटकन शिजवण्यासाठी डाळ शिजवताना थोडेसे तेल आणि चिमूटभर हळद टाका. 15. भात मोकळा करण्यासाठी भात शिजवताना त्यात थोडेसे लिंबाचा रस घाला. यामुळे भात मोकळा होतो. 16. फ्रीजमध्ये वास येऊ नये म्हणून छोट्या डबीत बेकिंग सोडा ठेवावा. 17. ताज्या कोथिंबिरीसाठी कोथिंबीर ओल्या कापडात गुंडाळून एअरटाईट डब्यात ठेवा. 18. टोमॅटो पटकन सोलण्यासाठी टोमॅटोवर क्रॉस कट करून गरम पाण्यात टाका. साल सहज सुटेल. 19. पिठात किडे लागू नयेत म्हणून पिठात 2 ते 3 तमालपत्र किंवा लवंगा ठेवा. 20. लोणचं टिकवण्यासाठी आवळा किंवा आंब्याच्या लोणच्यात मोहरीचं तेल वरपर्यंत भरून ठेवा. 21. पोहा मोकळा ठेवण्यासाठी पोह्यांमध्ये थोडं साखर पाणी शिंपडा, मग परता. 22. आलं लसूण पेस्ट टिकवण्यासाठी पेस्टमध्ये मीठ आणि थोडं तेल घालून ठेवा. 23. भाजीचा हिरवा रंग टिकवण्यासाठी भाजी शिजताना झाकण न लावता थोडं मीठ टाका. 24. बटाटे पटकन उकळण्यासाठी उकळत्या पाण्यात मीठ टाका. यामुळे बटाटे पटकन शिजतात. 25. कडक लोणी मऊ करण्यासाठी लोणी गरम पाण्याच्या वाटीत ठेवा, ते लगेच मऊ होईल. 26. डाळीत फेस येऊ नये म्हणून डाळ शिजवताना चमचाभर तेल टाका. 27. भजी कुरकुरीत करण्यासाठी बेसनात थोडे तांदळाचे पीठ मिसळा. 28. चहाचा रंग सुधारण्यासाठी चहात चिमूटभर मीठ टाका. 29. भाकरी पोळ्या मऊ ठेवण्यासाठी पीठ भिजवताना थोडं दूध घाला. 30. भाज्या जास्त काळ ताज्या ठेवण्यासाठी भाज्या टिश्यू पेपरमध्ये गुंडाळून फ्रीजमध्ये ठेवा.
हे हॅक्स रोजच्या स्वयंपाकात वापरले तर तुमचा वेळ वाचेल आणि काम खूप सोपं होईल. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कृपया चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.